नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मग काय झालं काय नाही, PV Telange YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज काही मला करमतच नाही, कारण मला असं वेगळंच वाटते, कारण आई पप्पांची त्यांना आठवण येते काही गोष्टीमुळं. आई पप्पांची कसं तिकडं सासरी पण राहत होते ना सगळ्यासोबत, मग कधी दिवस कधी रात्र होत होती काय कळतच नव्हतं. आता इकडं कसं पुण्यामध्ये आल्यापासून करमत नाही, एकटीला राहायचं, दिवसभर एकटीच राहायचं आणि हे का कामाला जायचे, मग काय करमतच नाही तेवढं. दुपारच्या टाईमला ते एवढं हे होतं, कामं ते आवरल्यानंतर ना काय नाही वाटत, पण किती 12, 11:30, 12पर्यंत होऊन जाईल माझं सर्व काम. मग दिवसभर तर असंच आपलं मोबाईल बघायचं, ह्याच्या त्याच्या करण्यामध्येच टाईम निघून जातं. तर दुपारच्या टाईमला ते एवढं वेगळं वाटतं ना, आईची, पप्पाची, जाऊबाईची सगळ्यांचीच आठवण येते, लेकरांची, सासूबाईची, सगळ्यांचीच आठवण येते की मी बोलत होते. गावाकडे गेले की मग 4 दिवस राहिले तरी ते तेवढंच मजा वाटायची. त्यांच्यामध्ये दिवस कळून पण येत नव्हतं की हसत खेळत मजा करत कधी दिवस जायचं काही कळायचं नाही. आणि इथं कसं शेजार पण असं काही बोलत नाही ते लोक, असे हे पण नाहीत, मग करमत नाही काय नाही. बोलतेत पण ते हिंदी, आपण पण जास्त त्यांच्यासोबत काय बोलत नाही काय नाही. मग मला वाटतं की म्हणा म्हणले यांना रूम चेंज करावं आपण, म्हणजे ना असं जास्त असं बिल्डिंगमध्येच घ्यायचं, पण असं रूमा चिटकून असलेले, आपल्यासारखे असं बोलणारे असलेले, गप्पा मारत लेकरं बाळं असलेले चांगलं, म्हणजे असं असलं की काय नाही वाटत आपल्या लोकांचे असलेली, म्हणजे कोणचे का राहत नाहीत, पण कसे हे बाह्या लोकांचे ना असं जास्त आपल्यासोबत बोलत नाहीत. ते त्यांच्या त्यांच्यामध्ये त्यांचेच लोक जास्त असं त्यांच्या ह्याच्यामध्येच बोलते, ते आपल्याला कळत नाही आणि आपलं त्यांना कळत नाही, त्यांचं आपल्याला कळत नाही, म्हणून सनी वेगळंच वाटतं थोडंसं. तर मी म्हणलं आता मला करमत पण नाही काय नाही, बसल्या आपलं इथं बाहेर. म्हणलं थोडंसं शेपूची भाजी ती नव्हती तोडायची, आणि शेपूची भाजी तोडून घ्यावं, कारण 2 दिवस झाला आणून, कारण दुसरे दुसरेच भाज्या करण्यामध्ये असं हे झालं. मग म्हणले की करावं आता हे शेपू तोडून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ना काहीच होत नाही, कॅरव्यामध्ये घालून ठेवलं की. आता तोडून सनी मग ठेवावं. आणि परत मेथीची पण भाजी, मेथीची भाजी 2-3 दिवस झाला आणून, आता खराब झाले, पिवळी पडल्या काय काही माहिती नाही. आता ह्याला बघते काढून सनी, कारण हे पहिल्या 2 दिवस अगोदर आणलेली होती मेथीची भाजी. बघा काय होते आता, मग भाज्या निवडत बसावं. 4 वाजले आता, टाईम जाईल.
त्यांनी येतात किती 5 वाजता म्हणतात, कधी 6 वाजता म्हणतात, करमत नाही दिवसभर. आपल्या आईची आठवण येते, सगळ्यांची आठवण येते दिवसाच. मग काय करणार आता. मग ह्यांनी आल्यानंतर ना मग त्यांच्यासोबत हसत खेळत मजा करत बसले, मग ते लक्ष राहत नाही तेवढं काही नाही. कारण मेथीची भाजी तर खराब झालेली आहे आता, फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा पिवळी पडली भाजी. आणि आता कडू पण लागते ते पिवळी पडलेली भाजी. आता काय ह्याचं काय करतच नाही. आता मला खावं लागते शिव्या ह्यांची, कारण ह्यांनी म्हणते तू अंडलं करत नाहीस लवकर भाजी. दुसरी भाजी असते की मी ती करतच नाही. जाऊ दे आता, शेपूची आहे तेवढं त्यांना लई आवडती भाजी. मस्त भाकरी आणि ह्याची भाजी केलं ना मसूरची टाकून सनी किंवा मुगाची कशाची टाकून मोकळी केलं ना लई छान लागते त्याची भाजी. त्यांना तर लई आवडते भाज्यामध्ये म्हणलं तर. मग मी दुसऱ्याच भाज्या करत होते. दुसऱ्या भाज्या करण्यामुळं हे भाज्या राहून चालले. मग म्हणले आज की हेच भाजी करावं. कालपासून कपडे पडलेत, घडी करावं घडी करावं म्हणते, पण काय घडी करणंच झालं नाही. झालं नाही म्हणलं तर बसते आपलं कर म्हणाले की मोबाईल घेऊन बसते, थोडं फोन लावते आईला पप्पाला लावते, परत जाऊबाईला लावते, लेकरं बाळांना बोलते तिथं, परत आमच्या सगळ्यांना बोलत मजा करत दिवस कधी जातात कधी नाही. गावाकडं काहीच कळत नाही. इकडं आल्यापासून ना वेगळंच वाटतं थोडं, कारण काय नवीनच म्हणून नाही असं एक एका दिवशी करमतच नाही जास्तच, वेगळंच वाटतं असं बकास वेगळंच. आणि एका दिवशी करमायला लागले काय नाही वाटत नाही. करमायला लागलं की करमत एक नाही करमलं की नाही करमत. यांच्या मित्राची बहीण आहे, ती छोटीच आहे मुलगी, मग ती आली उगं काहीतरी गप्पा मारत बसती, मग तिच्यासोबत मजा करत बसायचं. आता तिला बोलवणार आहे, बघू काय म्हणते काय नाही ती. येतो म्हणले, आलं तर काय बघू. आता भाजी तोडून घेते मी. ह्यानी पण येतील, किती वाजता येतील काय माहिती नाही अजून मला. 5 वाजता येतील का 6 वाजता येतील सांगितले तर नाही. बघू काय होते आता. संध्याकाळच्या स्वयंपाकाची सोय लावावं म्हणून भाजीचं टेन्शन असते, काय करावं म्हणून. हे असल्याला की डब्याला बी होते, डबा करावा लागतो सकाळी, मग डब्याला होते. बघावं आता काय होते काय नाही. मग भाजी हे तोडून घेते, परत फ्रीजमध्ये 2-3 भाज्या आहेत, चलते आणि 2 दिवस 3 दिवस. कारण ही भाजी असलेली सुकून जाईल म्हणून पिवळी पडेल, म्हणून ह्या भाजीचं लवकरच सोय लावते, कारण शिवा खाण्यापेक्षा पहिलाच करून ठेवलेलं बरं.
व्हिडिओचा मुद्दा असा आहे की लवकर आपले पण <clears throat> subscribe वाढले पाहिजे, सगळं झालं पाहिजे. दिवसभर आज बघा करमत पण नव्हतं, म्हणजे आपलं भाजी तरी तोडत बसावं, बघत बसले आपलं मोबाईल हे ते, करमत पण नाही ना हो. आणि हे उन्हाळा दिवसामध्ये तर एवढं बघाच वाटतंय ना, खायचं तर काही खाऊ वाटते पण एकट्यासाठी करू पण वाटत नाही खायचं म्हणलं तरी, करमतच नाही मला. मेन गोष्ट आज मला लईच वेगळं वाटतं, काय करणार पण जाऊ द्या, चालत राहते, काय करायचं. आईच्या घरी तर लई लवकर दिवस गेले, म्हणजे किती लवकर, किती 4-5 दिवस होते तिथं, लई लवकर दिवस गेले. नंतर आमच्या दिराचं लग्न होतं म्हणून सनी मग इकडंच आले मी, इकडं आले तर मग इकडंच राहिले, नंतर ना काही गेले नाही काही नाही माहेरी मी. पण लग्नाच्या घरामध्ये पण करमलं मस्त, सगळ्यांसोबत गप्पा मारत मजा करत कधी दिवस गेले ते पण कळले नाहीत आम्हाला, कारण तिथं बी सगळे मजाक मस्ती मजा सगळेच चांगले. पण आता काय करणार, सगळे तिकडं मी इकडं झालं सगळं. तर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.